बस म्हणलं तर बस आणि ऊठ म्हणलं तर ऊठ. हा देवेंद्र फडणवीस यांनी पाळलेला पाळीव प्राणी, ज्याचा आता या ठिकाणी उल्लेख होत आहे, गोपीचंद पडळकर याच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. भाषण होत आहेत, सर्वजण आपण हिब्रू भाषेमध्ये हालेलुया करत आहोत, पण या सगळ्याच्या पाठीमागचा उद्देश आपल्या सर्वांना नीटपणे समजला पाहिजे. ख्रिश्चन धर्माच्या प्रचारक आणि प्रसारकांच्या हत्या करण्याची सुपारी गोपीचंद पडळकरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मी आपल्या या निषेध मोर्चाच्या माध्यमातून दोन तीन अतिशय महत्वाच्या बाबी आपल्या पुढे ठेवतोय, त्याचा बारकाईने विचार करा. हा प्रश्न भाषणांपुरता मर्यादित नाही, हा प्रश्न टाळ्या वाजून मिटणारा नाही. महाराष्ट्रातल्या जालन्यापासून, भंडाऱ्यापासून, चंद्रपूरपासून नंदुरबारपर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये हजारो लोकांचे गोपीचंद पडळकरच्या विरोधात मोर्चे झाले आहेत. गुन्हा रजिस्टर झालाय का? इथं सगळे सन्माननीय पोलीस अधिकारी बसलेत म्हणून तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वतीनं आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे. सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका वडार समाजाच्या मुलाला पोलिसांनी पोलीस कस्टडीमध्ये मारलं. बहात्तर पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत आम्ही सात महिन्यापासून लढत आहोत. मेलेल्या माणसाचा सुद्धा अजून एफ आय आर दाखल झाला नव्हता. आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी सगळं हायकोर्ट हरवलं आणि आता सगळ्या पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करणारी ताकद आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून माझा आदरणीय पोलीस प्रशासनाला पहिली विनंती आहे, या गोपीचंदला आपल्या भाषणामधून त्याला बोळं पडणार नाहीत. या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याच्या आशीर्वादानं हे सगळे महाराष्ट्रभर बोंबाबोंब चालू आहे. गोपीचंद पडळकर हा एक बाहुली आहे. मी आपल्या सगळ्यांना साधे प्रश्न विचारतोय. नारायण राणेसारखा माणूस मंत्री असताना नारायण राणेवर एक गुन्हा दाखल झाला होता भडकाऊ भाषणाचा.
तर नारायण राणेंना खाता खाता पोलिसांनी उचललं होतं. उचललं होतं की नाही? मंत्र्याला नवनीत राणा खासदार असताना तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला. हाच खासदार बाईला सुद्धा चाळीस दिवस जेलमध्ये डांबलं होतं की नाही? तिसरी या पुण्यातली केतकी चितळे, केतकीला सुद्धा उचललं होतं. जर या महाराष्ट्रामध्ये मंत्री असणाऱ्या नारायण राणेला खाता खाता उचललं होतं, तर आमची पोलिसांना विनंती आहे, या गोपीचंदला धुता धुता उचला. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये जर पोलीस तुमचं ऐकत नसेल, नायर साहेब, पोलीस स्टेशनला फक्त निवेदन द्या. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वकील आघाडीचंही काम करतोय. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये मी आदरणीय साहेबांचा सहकारी म्हणून हायकोर्टमध्ये होतो. मी आपल्याला फार जबाबदारीनं सांगतोय, जर पोलिसांनी जर पडळकरवर नवीन बीएनएसचं सेक्शन दोनशे नव्याण्णव आणि जुनं सेक्शन आयपीसीचं दोनशे पंच्याण्णव ए, एकशे त्रेपन्न ए, पाच वर्षाला जेलमध्ये डांबणारा गुन्हा जर पोलिसांनी दाखल केला नाही तर पंधरा दिवसानंतर माझ्याकडे या, पोलिसासकट आपण कोर्टामधून गुन्हा दाखल करू. काय? अरे तुमच्याकडे धडधडीत त्याचा व्हिडिओ आहे, जो भारताच्या संविधानाच्या आयपीसीच्या बीएनएसच्या सेक्शनचं उल्लंघन करणारा व्हिडिओ आहे. अकरा लाख रुपयाच्या सुपाऱ्या देऊन ख्रिश्चन धर्माच्या पादरींच्या हत्या करण्याच्या, सैराट सारखे त्यांचे तुकडे करण्याचा व्हिडिओ पुरावा उपलब्ध आहे. कोणत्या चौकशा चालू आहेत पोलीस यंत्रणेच्या? आणि जर पोलीस यंत्रणा आमची तक्रार दाखल करून घेणार नसेल तर मी आपल्याला अतिशय नम्रपणे सांगतो की आपल्या देशातला कायदा या सगळ्यांचा बाप आहे. त्यामुळे कायद्याच्या प्रक्रियेमध्ये जे जे आरोप लावलेले आहेत त्या आरोपामध्ये पडळकरनं हसत हसत येशू ख्रिस्तांचा आणि ख्रिस्ती धर्मियांचा मजाक उडवला. हे मोर्चे काय करता? जाऊन सांगा तुमच्या देवाला माझी आमदारकी घालवायला. करायची खोटं आहे? मोर्चे काय करता? जादू टोना करा, घालवा माझी आमदारकी.
अरे, ज्या माणसाला त्यानं बोललेल्या वक्तव्याचा पश्चाताप वाटण्याऐवजी यानं विधानसभेमध्ये कायदा आणण्यासाठी आता भांडण चालू केलंय. इतकी भीती आहे का तुम्हाला? गोपीचंद पडळकर, तू बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाची धूळ सुद्धा नाही आज पहिल्यांदा समजून घे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात संविधान बनवलं आणि संविधानामध्ये एक आर्टिकल बनवलं, आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह. तुझ्यात दम आहे का रे गोपीचंद? तू भारताच्या संविधानाचं आर्टिकल ट्वेंटी फाईव्ह बदलणारस का? लायकी आहे का तुझी? भारताच्या संविधानाचं आर्टिकल पंचवीस या देशातल्या प्रत्येक माणसाला स्वतःच्या धर्माचा स्वीकार करण्यापासून प्रचार करण्याचा अधिकार देतो आणि ते संविधान. कोण आहे रे तू गोपीचंद? ए चोरा, कोण आहेस तू? ज्या आमच्या ताईच्या मृत्यूवरही भाषण करतो भडकाऊ, त्या ऋतुजा राजगेचं चार्जशीट फाईल झालंय का? काय पोलीस यंत्रणेनं तपास करून ती कशी वारली, कशामुळे वारली, कोणामुळे वारली, त्याचं चार्जशीट फाईल झालंय का? गोपीचंद पडळकर, तू न्यायाधीश आहेस का? गोपीचंद पडळकर, तू सांगलीचा एस पी आहेस का? गोपीचंद पडळकर, तू काय पोलीस इन्स्पेक्टर आहेस का? जर या प्रकरणाचा अजूनपर्यंत चार्जशीट फाईल झालेली नसेल, ती आमची माता भगिनी कशामुळे वारली, कोणामुळे वारली, धर्मांतराचा काही संबंध असा होता का, याची कुठलीही अजून चार्जशीट आलेली नाही. मी आपल्याला हे फार जबाबदारीनं सांगतोय की या सगळ्या लोकांचा महाराष्ट्रभर जातीच्या आणि धर्माच्या नावावर जे ठेकेदार महाराष्ट्रामध्ये मोकाटात आणि जर पोलीस यंत्रणा, जबाबदारी आहे पोलिसांची. आमचं म्हणणं आहे, आमचा गुन्हा दाखल करून घ्या. गोपीचंद पडळकरनं बीएनएसच्या सेक्शन दोनशे नव्याण्णवचं व्हायलेशन केल्याचे शंभर पुरावे द्यायला आम्ही तयार आहेत. आमच्याकडे पुरावे आहेत आणि पुरावे असल्यानंतर सुद्धा पंधरा दिवस झालं महाराष्ट्रातलं कोणतंच police station F I R दाखल करत नाही. हे कायद्याचं राज्य आहे, हा कायदा आहे. आम्ही गुन्हा दाखल करा म्हणतो, एमपीएमएल ऍक्टच्या अंतर्गत नाही, तो कायद्याच्या समोर धडधडीत पुरावे असणारा त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे आणि त्याच्या आधारावर मी आपल्याला दुसरी महत्वाची बाजू मांडणार आहे. शायर राहत इंदोरी म्हणतो की मेरा जमीर मेरा एतबार बोलता है, मेरा जमीर मेरा एतबार बोलता है और मेरी जुबां से परवरदिगार बोलता है.
गोपीचंद, तेरी जुबान कतरना बहुत जरूरी है. गोपीचंद, तेरी जुबान कतरना बहुत जरूरी है. तुझे मरज है कि तू बार बार बोलता है. तुझे तुझे मरज है कि तू बार बार बोलता है और अच्छा काम इसको आता नहीं, मगर झूठ बहुत शानदार बोलता है. काय सांगतोय, काय सांगतो काय? मी आपल्याला या जाहीर निषेध मोर्चाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी सोलापूरमध्ये आमच्या ख्रिस्ती बांधवांच्या बाबतीत मांडलेली एक भूमिका सांगणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिस्ती बांधवांच्या बाबतीत सांगितलं की जगात दोनच अशी माणसं आहेत ज्यांनी मला प्रभावित केलं. हे बाबासाहेबांचं अधिकृत भाषण आहे. एकोणीसशे अडोतीस ला बाबासाहेबांनी भाषण केलं सोलापूरमध्ये आणि या देशाच्या संविधानाचा कायद्याचा निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला जगात दोन माणसांनी प्रभावित केलं, त्यातला एक माणूस तथागत बुद्ध आहे आणि दुसरा माणूस येशू ख्रिस्त आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जीससच्या, येशू ख्रिस्तांच्या विचाराचं उदाहरण देऊन, मी ते उदाहरण आज देतो. गांधीजींना जेव्हा नथुराम गोडसेनं गोळ्या घातल्या, गांधीजींची हत्या केली, त्या हत्या झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिली आणि बाबासाहेब आंबेडकर म्हटले की मुझे आज बाइबल के सिद्धांत की याद आती है. काय बायबलचा सिद्धांत? बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गांधीजी की हत्या हुई है, ये बहुत बुरी घटना है, लेकिन बाइबल में कहीं लिखा है कि बुरी से बुरी चीजों से कभी कभी अच्छाई पैदा होती है. गोपीचंद पडळकर भुंकायचा तो भुंकला, पण त्याच्या भुंकण्यामुळे एवढं तरी आपल्या लक्षात आलं, अरे मागच्या दहा वर्षापासून हजारो मुसलमानांचा लव जिहादच्या नावाखाली, मॉब लिंचिंगच्या नावाखाली, गोमांसच्या नावाखाली हजारो मुसलमानांचा देशभरामध्ये कत्लेआम चालू आहे. गोपीचंद पडळकर, तुला लाज वाटली पाहिजे. या देशातल्या करोडो लोकांनी बौद्ध धम्म का स्वीकारला? जा आणि तुझ्या बापाला जाऊन विचार का स्वीकारला. का या देशातल्या करोडो लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला? जा आणि त्या गोवणकरला, चड्डीवाल्याला जाऊन विचार.
हे तुम्हाला माहिती नाही, हे गोळवणकरचं पुस्तक आहे पंच ऑफ थॉट्स. आणि पंच ऑफ थॉट्स मध्ये गोळवणकरनं भारताचा शत्रू क्रमांक एक हा ख्रिश्चन धर्माला सांगितलेला आहे. हे आमच्यातल्या अनेक लोकांना माहिती नाही. हे भुंकणारे माकडं हे यांच्या विचार नाही आहेत, हे गोळवणकरच्या विचारावर चालणारे अवलादी आहेत. तो नितेश राणे काय, हा गोपीचंद पडळकर काय, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये धर्माच्या आणि जातीचे जे ठेकेदार मोकाट पसरलेले आहेत, या सगळ्या ठेकेदारांचा बंदोबस्त करायचा आहे की नाही ते ठरवा. हा बंदोबस्त भाषण करून होतो, पण भाषण विधानसभेच्या मध्ये पाहिजे. कोण आहे आमदार आपल्यासाठी बोलणार? आपण आहे रोडवर आता सगळे. आणि आता एवढी भीती आहे तुम्हा लोकांना, ते म्हणतात कन्व्हर्जनचा लॉ आणला पाहिजे. अरे आपल्या आपल्या मॉडेलवर विश्वास ठेवा ना बाबा, आपलं मॉडेल विश्वासात ठेवा. आपली नोट फाटकी आहे, एवढी भीती. रिलिजियस कन्व्हर्जनचा लॉ आलाच पाहिजे. अरे बाबा बावळट येड्या, हे लाखो करोडो लोक इथल्या जात आणि धर्माच्या, गरिबीच्या, उच्च नीचतेच्या इथल्या भेदभावाला कंटाळून त्यांनी प्रेमाचा धर्म स्वीकार केलेला आहे. कुणी त्यांना आमिष दाखवलेलं नाही. त्यामुळे मी फार जबाबदारीनं बोलतोय. काहीतरी आपल्या लोकांवर आरोप लावले, कुणी कॅन्सर नीट करतो, कुणी किडनी नीट करतो. अरे बाबा, मी तुला शंभर बाबा सांगतो, शंभर बाबा. तो बाबा म्हणतो समोसा खा, कॅन्सर नीट होईल. कोणता बाबा आहे माहिती आहे तुम्हाला? सगळे तुझे बापू बुवा. एक यांचा मंत्री आहे, मंत्री. तुझी हिंमत आहे का गोपीचंद पडळकर? तुझा या देशाचा परिवहन मंत्री नितीन गडकरी, नितीन गडकरी स्वतः बोलला, गोमूत्र पिऊन माझा डायबिटीज नीट झाला. खराय की खोटं आहे? खराय की खोटं आहे? मग जस्टिस काटजू त्यांना म्हणले, थोडं शेण खा, पोट पण कमी होईल. अरे तुमचा कॅबिनेट म्हणतो गोमूत्र पिऊन डायबिटीज नीट झाला, त्याच्यावर तू बोलणार नाही. दुसरा एक बाबा असे डोळे झाकायचं की सोन्याची चावी. अरे बाप रे बाप, मी त्या जास्त खोलात जात नाही. मी एवढंच सांगतो की जिनके घर शीशे के होते हैं ना, वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. आणि आज मी अतिशय जबाबदारीनं आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं समजतो, जेवढे लोक इथं आलात, रोडवर आलात, आरडा बोंबा केला, आपण रोडवरचा आरडा बोंबा पोलीस स्टेशन ऐकणार आहे का? इथले गृहमंत्री ऐकणार आहेत का?
गृहमंत्री त्यांना देतात शब्बासकी, वा वा वा, बहुत बढिया, लगे रहो. आणि आपण करतोय आरडाबोंबा. त्यामुळे महाराष्ट्रभरातल्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांना मी आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या वतीनं सांगतोय की जर पोलीस त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांच्या कायद्याचं रक्षण करत नसेल तर पोलिसांना सुद्धा जेलमध्ये डांबण्यासाठी वंचित बहुजन आघाडी असेल. फक्त बाबा आज एक काम करा, एक निवेदन आमच्या चौकीला द्या, व्हिडिओ शूटिंग द्या, जबाबदार पेपरचे कात्रण द्या, कारण आपल्या बोलण्यावर त्यांचा विश्वास नाही. चांगल्या चांगल्या सगळ्या मान्यता प्राप्त पेपरमध्ये छापून आलेला आहे, डायलॉग सहित आलेला आहे. बैलगाडा शर्यत लावली आहे, तर त्या बैलगाडा शर्यतीचे तुम्हाला सांगतो गोपीचंद पडळकर, आम्हाला सुद्धा तुमचा गळा दाबण्याचा अधिकार आहे. काय म्हणतो मी लक्षात घ्या. अरे बाबा, गला घोटना ताली बजाने से नहीं होगा. बटन दाबणं म्हणजे गोपीचंदचा गळा दाबल्यासारखं आहे. ते आम्हाला भविष्यात माहिती आहे कसा दाबायचा. आहेत सगळे तयार? गोपीचंद पडळकर मुर्दाबाद, गोपीचंद पडळकर शर्म करो, अरे गोपीचंद पडळकर शर्म करो, गोपीचंद पडळकर पडळकरला अटक झालीच पाहिजे, गोपीचंद पडळकरची आमदारकी गेलीच पाहिजे, गोपीचंद पडळकर मुर्दाबाद. तर या घोषणेसोबत आपण सगळेजण सहभागी होऊया आणि आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास ठेवा. कोणताही भामटा आपल्याला वाचवायला येणार नाही, पण तुमच्या केसाला जरी धक्का लागला त्याला फासावर लटकवण्याची जबाबदारी आमची आहे. सलमान खाननं मारलं होतं ना एकदा हरण, काय मारलं होतं? हरण मारलं होतं, पण जेलमध्ये गेलं तीन वर्ष गेला होता की नाही? त्या मेलेल्या हरणाची सुद्धा लढाई लढणारा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कायदा आहे, त्यामुळे कुणाला घाबरून न जाता ठामपणे उभे राहा. या सगळ्या बदमाशांना जेलमध्ये डांबण्यासाठी आपण काम करूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आपल्या सगळ्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आम्ही पूर्ण ताकदीनं संविधान विरोधी जात आणि धर्माच्या सगळ्या रानबोक्यांना ठोचण्यासाठी तुमच्या सोबत आम्ही उभे आहोत, एवढ्याच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.